मंडळी, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. तुम्ही अनेक बातम्या ऐकल्या असतील, पाहिल्या असतील, पण ही बातमी खऱ्या अर्थाने थरारक आहे. एका तेरा वर्षाच्या मुलाची, केवळ तेरा वर्षाचा, अफगाणिस्तानमधून थेट भारतापर्यंत विमानाचा प्रवास करून आलाय. पण हा प्रवास त्यानं विमानाच्या आतून नाही तर चक्क विमानाच्या चाकाच्या जागेत लपून केलाय. होय मंडळी, तुम्ही जे ऐकलंय ते खरं आहे. हा प्रवास इतका धोकादायक होता की ज्यात त्याचा जीव जाण्याची शक्यता ही नव्याण्णव टक्के होती. पण नशिबाचा जोर म्हणा किंवा त्या मुलाची जबरदस्त इच्छाशक्ती, तो सुखरूप दिल्लीला पोहोचलाय. ही गोष्ट आपल्याला केवळ थक्कच करत नाही तर अनेक प्रश्नही निर्माण करते. हा मुलगा असं का वागला? त्याने एवढा धोकादायक निर्णय का घेतला? त्याचप्रमाणे सुरक्षा यंत्रणांना त्याने चकवा कसा दिला? चला तर मग जाणून घेऊया या संपूर्ण घटनेची माहिती. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Public Katta. मंडळी, ही घटना आहे रविवारची. अफगाणिस्तानची राजधानी काबूल, तिथल्या हमीद करजई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून कॅम एअर इंडियाचं आर क्यू चव्वेचाळीस झिरो एक हे विमान दिल्लीच्या दिशेने निघालं होतं. सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी विमानाने टेक ऑफ घेतला. या विमानातील प्रवाशांना कल्पनाही नव्हती की त्यांच्यासोबत एक छोटा मुलगा मृत्यूशी झुंज देतोय. हा मुलगा होता तेरा वर्षाचा. त्याचं नाव किंवा इतर माहिती ही अजूनही समोर आलेली नाही, पण तो मूळचा अफगाणिस्तानचा होता. त्याला वाटलं होतं की तो इराणला जाणाऱ्या विमानात बसला आहे, पण नशिबाने त्याला भारताच्या दिशेने आणलं. काबूल विमानतळावर तो प्रवाशांच्या गाडीच्या मागून आत घुसला आणि कोणाच्याही लक्षात न येता चक्क विमानाच्या व्हीलवेल म्हणजेच जिथे विमानाच्या चाकाची जागा असते त्यामध्ये जाऊन लपला. विमानाने टेक ऑफ घेतला, त्यानंतर विमानाच्या चाकाचे दरवाजे हे आपोआप बंद झाले. आता तो मुलगा त्या छोट्याशा जागेत जीव मुठीत धरून बसला होता. काबूल ते दिल्ली हा चौऱ्याण्णव मिनिटाचा प्रवास त्याच्यासाठी केवळ वेळ नव्हता तर मृत्यूशी चाललेली लढाई होती. तुम्हाला माहिती आहे मंडळी, विमान दहा हजार फुटांपेक्षा जास्त उंचीवर गेलं की हवेतला ऑक्सिजन खूप कमी होतो. इतकंच नाही तर तापमान शून्यापेक्षाही खूप कमी होतं. कल्पना करा, साधारणपणे आपल्याकडे हिवाळ्यात तापमान हे पाच ते दहा अंश सेल्सिअस असतं, पण विमान जेव्हा आकाशात उंच जातं तेव्हा तापमान उणे पन्नास अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचू शकतं. अशा भयंकर थंडीत आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे माणसाचा जीव हा सहज जाऊ शकतो. या आधीही जगात अशा अनेक घटना घडल्या आहेत जिथे लोक अशा प्रकारे विमानांच्या चाकांच्या जागेत लपून प्रवास करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यातले ऐंशी टक्के लोक हे जिवंत परत येत नाहीत. एकतर ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे त्यांचा जीव जातो किंवा थंडीमुळे शरीर गोठून जातं.
पण या तेरा वर्षाच्या मुलाने हे सर्व धोके परतून लावले. तो चक्क चौऱ्याण्णव मिनिटं त्या कडाक्याच्या थंडीत आणि ऑक्सिजनच्या कमतरतेत जिवंत राहिला आणि सुखरूप दिल्लीला पोहोचला. आता दिल्लीत आल्यावर नेमकं काय घडलं त्याबद्दलची माहिती कोणाला मिळाली हे आपण पाहूयात. विमानाने दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी लँडिंग केलं. नेहमीप्रमाणे प्रवासी बाहेर पडले. विमान टॅक्सीवेवर उभं होतं. त्याचवेळी तिथे काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याची नजर एका संशयास्पद मुलावर पडली. तो मुलगा विमानाच्या बाजूने फिरत होता. त्याला पाहताच कर्मचाऱ्याला धक्का बसला, कारण तो मुलगा अशा प्रतिबंधित क्षेत्रात काय करत होता. कर्मचाऱ्याने त्या मुलाला थांबवलं आणि विचारपूस केली. सुरुवातीला तो घाबरला, पण नंतर त्याने आपली कहाणी सांगितली. त्याने सांगितलं की तो अफगाणिस्तानवरून आलाय. त्याने हे ऐकताच कर्मचाऱ्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना आणि सुरक्षा दलांना माहिती दिली. ही माहिती मिळताच सी I S F चे जवान तिथे पोहोचले आणि त्यांनी त्या मुलाला ताब्यात घेतलं. चौकशीसाठी त्याला इमिग्रेशन विभागाकडे सोपवण्यात आलं. मंडळी, या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत, पण सर्वात मोठा प्रश्न आहे की त्या मुलाने असा धोका का पत्करला? चौकशीमध्ये त्याने एक धक्कादायक माहिती देखील दिली. तो म्हणाला की त्याला इराणला जायचं होतं, पण चुकून तो दिल्लीला येणाऱ्या विमानात बसला. हा मुलगा अफगाणिस्तानचा आहे. सध्या अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं राज्य आहे. तिथल्या परिस्थितीमुळे अनेक तरुण तरुणी देश सोडून जात आहेत. त्यांना एका सुरक्षित आणि चांगल्या भविष्याची आस आहे. कदाचित हा मुलगाही याच आशेने इराणला जायला निघाला असावा, पण त्याच्या नशिबाने त्याला थेट दिल्लीला आणलं. त्यानं सांगितलं की तो काबूल विमानतळावर प्रवाशांच्या गाडीमागे लपून आत घुसला होता. याचा अर्थ काबूल विमानतळावरची सुरक्षा व्यवस्था किती कमकुवत आहे. एखादा तेरा वर्षाचा मुलगा असा थेट आत घुसू शकतो, तर कोणी दहशतवादी किंवा इतर गुन्हेगारीही सहज आत जाऊ शकते. ही एक खूप गंभीर बाब आहे. मी तुम्हाला सांगितलेली या मुलाची घटना काही पहिली घटना नाही. याआधी देखील अशा अनेक घटना घडल्यात. याआधी एकोणीसशे शहाण्णव मध्ये अशीच एक घटना घडली होती. प्रदीप आणि विजय सैनी हे दोन भाऊ दिल्लीहून लंडनला जाणाऱ्या ब्रिटिश एअरवेजच्या विमानात अशाच प्रकारे लपून बसले होते. त्यांचाही उद्देश एक चांगल्या भविष्याचा शोध होता, पण त्यांचा प्रवास हा दुर्दैवी ठरला. प्रदीप लंडनला सुखरूप पोहोचला, पण विजय मात्र हिथ्रो विमानतळावर मृत अवस्थेत आढळला. अशा घटना जगभरात घडल्या आहेत, पण या घटनांमध्ये जिवंत वाचलेल्या लोकांची संख्या ही खूप कमी आहे. पण या तेरा वर्षाच्या मुलाने जो प्रवास केला तो खऱ्या अर्थाने मृत्यूच्या दाढेतून प्रवास होता. आता हा मुलगा इमिग्रेशन विभागाच्या ताब्यात आहे. त्याची चौकशी देखील सुरू आहे. त्याला त्याच्या देशात म्हणजे अफगाणिस्तानमध्ये परत पाठवण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.